shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दहा जानेवारी, वार shukrvar आणि आज आलेली आहेत वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. पौष शुद्ध एकादशीला पुत्रदा एकादशीचं व्रत हे केलं जातं. पुत्रदा एकादशी ही संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्याने पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्रीहरी विष्णूंची अपार कृपा असते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळत असते. आणि म्हणून असं सांगितलं जातं की तुम्ही वर्षातील कोणत्याही एकादशीचं व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु पुत्रदा एकादशीचं व्रत हे अवश्य करावं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घरातील गरिबी संपेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, एकादशी तिथी जी असते तर ती सर्वश्रेष्ठ तिथी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते आणि म्हणून या दिवसाचं महत्त्व प्राप्त करून घेण्यासाठी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायातून या दिवसाचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि म्हणून विशेष तिथीवरती ज्योतिषशास्त्रामध्ये, vastushastra मध्ये काही उपाय जे आहेत तर ते करण्याचे सांगितले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा हा नक्की लावला जातो. देवाजवळ दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं.
यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी असा दिवा जर आपल्या घरात लावला गेला तर घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. पैशांच्या समस्या ह्या दूर होतात. एखादं अडलेलं काम असेल तर ते देखील पूर्ण होतं. आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये पैसा येत नाही, पैसे येण्याचे मार्ग हे सगळे बंद होतात, यामुळे सतत पैशांच्या अडचणी येतात. तसेच आपल्यावरती भरपूर असं कर्ज होतं किंवा कधी कधी असंही होतं की घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जातो. म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. आणि म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे, प्रयत्न करूनही त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही हा एक उपाय अवश्य एकादशीच्या दिवशी करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आता हा उपाय आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे, परंतु सायंकाळी हा उपाय करण्या अगोदर आज सकाळी तुम्हाला भगवान विष्णूंच्या रूपात असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा अवश्य करायची आहे. या दिवशी त्यांना दुधाने किंवा पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं पाणी हे घरातील सर्व व्यक्तींनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. यामुळे जीवनातील अनेक संकट हे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. तसेच ही तीर्थ मुलांना अवश्य पाजा, यामुळे मुलांच्या प्रगतीमधील अडथळे हे दूर होत असतात. त्यांना पिवळी फुलं त्याचबरोबर तुळशीपत्र हे अवश्य अर्पण करा. आणि यानंतर सायंकाळी आपण जेव्हा देवाजवळ दिवा लावतो तिन्ही सांजेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त सक्रिय असतात. या वेळेला आपल्या घरामध्ये एकदा तरी लक्ष्मी ही येत असते आणि याच वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता जे बाहेर जॉबसाठी असेल किंवा काही कामानिमित्त बाहेर गेलेले असेल तर अशाने रात्री साडेदहा अकरा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये एक दिवा जो आपण नेहमी लावतो तर तो लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत. एकादशी आहे त्यामुळे तुळशीपाशी सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण तुळशीच्या पूजेशिवाय एकादशीचं व्रत हे पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे.
आता हा उपाय करण्यासाठी तुम्ही एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीचा घेतला, पितळेचा घेतला, स्टीलचा घेतला, चांदीचा घेतला, कोणत्याही धातूचा तुम्ही हा दिवा घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही तुटलेला, फुटलेला, चमटलेला असा दिवा घेऊ नका. याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. म्हणून एक चांगला दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल आणि म्हशीचं असेल तर ते घाला, त्यामध्ये थोडीशी हळद टाका. आता घरामध्ये तूपच नसेल तर मग तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, काहीच हरकत नाही. यानंतर ना हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी या तीन वस्तू मिक्स करायच्या आणि त्याने तो प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक व्यवस्थित काढा, त्यामधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या त्या स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. आणि स्वस्तिक जेव्हा आपण कुठे काढतो तेव्हा तिथली जागा ही पवित्र होते, म्हणून तिथे एक स्वस्तिक काढायचं आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर चण्याची डाळ जी असते तर ती ठेवायची आहे. या दिवशी बघा चण्याच्या डाळीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. चण्याच्या डाळीला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि म्हणून आपल्याला त्या दिव्याखाली थोडीशी मूठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि त्यावरती हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये एक अखंड फुलाची लवंग घ्यायची आहेत आणि एक हिरवी वेलची घ्यायची आहे. यानंतर न ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आणि ती लवंग आणि ती हिरवी वेलची त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले असेल तर फुले अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करा, मोबाईलवरती लावून दिलं तरीही चालेल. फक्त तुम्ही शांत मनाने ते श्रवण करायचं आहे, ऐकायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. विझला दिवा तर पुन्हा प्रज्वलित करा. यानंतर काय करायचं, दुसऱ्या दिवशी या दिव्याखाली जी चण्याची डाळ आहे तर ती डाळ आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा आपण ही वस्तू गाईला देतो तेव्हा त्या देवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
गाईला माता लक्ष्मीचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला आज पुत्रदा एकादशीला करायचा आहे. ह्याच एकादशीला नाही तर तुम्ही प्रत्येक एकादशीला हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.